की केतकी किती काढले? किती नंबर आहे हा?
एका दोन बारा.
दहा आणि दोन म्हणायचं.
दहा आणि दोन.
बारा. हा, घे मग आता बारा मोजून.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा,
हा, निळे किती बाळा? बस बाराच सांगितले. बारा बाराच. हा, निळे किती झाले? निळे मोज.
एक, एक, दहा, दोन,
दहा. आणि पिवळे दोन. आता सगळे मिळून किती झाले?
बारा,
बारा. छान, मस्त. हं. चला पुढे हे.
दहा, तीन, तेरा,
हा, काय आता तेरा सगळे घे बरं मोजून.
एक,
हा,
दोन,
हं. किती? तीन. हा, नीट लाव.
चार,
हम्म,
पाच,
शाबास.
सहा,
हम्म
सात,
हम्म आता इकडे लाव.
आठ, नऊ, दहा.
आठ. हा, शाबास. दहा. अजून आता दुसऱ्या रंगाचे लाव.
मॅडम झालं. मॅडम अकरा,
अकरा. हा,
बारा,
बारा. किती आहे हे आपले?
बारा, तेरा,
नाही, तेरा आहेत. मग हे बाराच झाले की नाही? मग घे ना आणखी एक. हं, तेरा आता झाले बघ.
तेरा,
हे आहे दहाचा एक गठ्ठा.
एक,
हा कळलाय दहाचा गठ्ठा. आणि सुट्टे किती आहेत?
तीन,
तीन. बघ इथे दिसतात तीन. म्हण मग दहा तीन
दहा, दहा, तीन, तेरा,
तेरा. हा, छान
सात,
छान. हा, ओके, चालू ठेव तुझं बाळा.
आठ,
आठ. हा, बाकीच्यांनी लक्ष द्या.
नऊ,
हम्म, दहा. हा,
अकरा,
अकरा. बरोबर, छान.
बारा,
हम्म,
तेरा,
हा, तेराच आहेत का? वर बघ बरं, संख्या किती आहे आपली? चौदा आहे बाळा,
तेरा,
चौदा. हा, मग सांगा बरं किती आणि किती? निळे किती आहेत?
चौदा, चार,
हा, निळे किती आहेत? निळे दहा. आणि पिवळे किती आहेत?
चौदा.
मग दहा चार किती झाले सगळे? ठीक आहे, कळलं का ऋतिका? हं, चला पुढे दे आमुकडे.